नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या राशीची लोकं जास्त खोटे बोलतात. आपण सर्वजण आपल्या जीवनात कधी ना कधी खोटं बोलतो, परंतु आपल्यापैकी बरेच जण आपल्या सवयींमध्ये खोटं बोलणं समाविष्ट करतात. पण काही लोकं गरज असताना किंवा परिस्थितीनुसार खोटे बोलतात. चला जाणून घेऊया राशीनुसार कोण सर्वात जास्त खोटं बोलतं. मेष रास. मेष राशीची लोकं नेहमी खोटं बोलतात. मी एक शांतताप्रिय व्यक्ती आहे, मला राग येत नाही, हे नेहमीचंच असतं. पण सत्य हे आहे की मेष राशीची लोकं कधीही शांत स्वभावाची असू शकत नाहीत. ते नेहमी शांत दिसण्याचा प्रयत्न करतात, हे त्यांचं खोटं आहे. वृषभ रास. वृषभ राशीची लोकं खोटं बोलतात तेव्हाच त्यांना लाभ मिळतो, अन्यथा या राशीची लोकं खोटं बोलण्यासाठी ओळखले जात नाहीत. हे लोकं एकनिष्ठ असतात आणि साधं जीवन जगतात. मिथुन रास. मिथुन राशीची लोकं खोटं बोलण्यात निपुण असतात. या राशीच्या लोकांचा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. जे इतरांना खोटं वाटतं ते त्यांना बरेचदा खरं वाटतं आणि ते तसं करत राहतात. कर्क रास. कर्क राशीची लोकं खोट्यापेक्षा थोडे वरचे असतात, पण ते खरे बोलत नाहीत. या लोकांना विशेषतः सत्याचा विपर्यास करण्याची सवय असते. सिंह रास. साधारणपणे सिंह राशीची लोकं खोटं बोलत नाहीत. जेव्हा त्यांना खोटं बोलायचं असतं तेव्हा ते खोटं कुणालाही दुखावणार नाही अशा पद्धतीनं मांडतात. बऱ्याच वेळा तो एखाद्या खास व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी किंवा एखाद्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी खोटं बोलतो. कन्या रास. कन्या राशीची लोकं त्यांच्या समस्या लपवण्यात चांगले असतात. वेदना होत असूनही ते स्पष्टपणे खोटं बोलतात की त्यांना कोणतीही समस्या नाही. पुढची रास आहे तूळ. तूळ राशीची लोकं अनेकदा अनिर्णयशील असतात, त्यामुळं त्यांना खोटेपणाचा अवलंब करावा लागतो. ते सत्यापासून दूर पळतात आणि खोट्याचा अवलंब करतात आणि त्यात अडकल्यानंतर ते खोट्यातून बाहेर पडू शकत नाहीत. त्यांच्यासाठी खोटं बोलणं हा रामबाण उपाय ठरतो. वृश्चिक रास. जर तुम्हाला वृश्चिक राशीची लोकं असं म्हणतात की त्यांना कशाचंही व्यसन नाही, तर ही लोकं शंभर टक्के खोटं बोलतायत. धनुरास. जर तुम्ही धनुराशीला असं म्हणाल की मला तुमची काळजी नाही, तर ते खरं नाही. सत्य हे आहे की त्यांना तुमची काळजी आहे, त्यापेक्षा त्यांना तुमची जास्त काळजी आहे असं असतं. पुढची रास आहे मकर. मकर राशीची लोकं आपल्या भावना व्यक्त करत नाहीत. काही संकटात अडकले तर ते खोटं बोलतात आणि म्हणतात की त्यांना कुणाच्याही मदतीची गरज नाही.
कुंभरास. या राशीची लोकं आपलं काम पूर्ण करण्यासाठी खोटं बोलतात. त्यांना वाटतं की प्रेम आणि युद्धात सर्व काही न्याय आहे, म्हणून ते खोटं बोलण्यास मागे पुढे पाहत नाहीत. आणि शेवटची रास अर्थातच मीन. या राशीची लोकं सत्याला घाबरतात, परंतु प्रत्येक वेळी खोटं बोलण्याचा मार्ग निवडत नाहीत. जिथं त्यांना योग्य वाटेल तिथं ते खोट्याचा अवलंब करतात. तर मंडळी, या काही राशी आहेत ज्या खोटं बोलतात, पण ते चांगल्यासाठी बोलतात. तुमची रास कोणती आहे ह्यात नक्की बघा.